नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एकाच मंचावर. वानखेडे स्टेडियममध्ये शरद पवार रोहित शर्मा स्टँडचे उद्घाटन, मुख्यमंत्र्यांनी केले पवारांचे कौतुक. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ उद्धव ठाकरेंच्या भेटीला, मुंबई महानगरपालिका एकत्र लढणार का, चर्चेला उधाण. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचे आदित्य यांच्या नेतृत्वाखाली लबाडांनो पाणी द्या आंदोलन. जयकुमार गोरे प्रकरणी मोठी अपडेट. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांची सातारा पोलिसांकडून साडेतीन तास कसून चौकशी. आणि बीड, नांदेड, संभाजीनगरमध्ये सी ट्रिपल I टींना मंजुरी. मराठवाड्यात एकवीस हजार युवकांना मोफत कौशल्य प्रशिक्षण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे काही भागात विद्युत पोलवर केबल टाकण्याचे काम पूर्ण केले असून काही भागात मात्र जाणून बुजून सोडण्यात आले असल्यामुळे गावाचा काही भाग मागील पंधरा ते वीस दिवसांपासून अंधारात आहे. पोलीस स्टेशनच्या डीपीवरचे काही गाळे सोडण्यात आलेले आहेत, तर बौद्धनगर येथे एकाच गाळ्यापर्यंत केबल टाकण्यात आले आहे व पुढे विद्युत तारेत कनेक्शन सोडण्यात आले आहे. हे कोणासाठी अशी चर्चा गावकरी करत आहेत. तर दुसरीकडे साठेनगर, ढोरवाडा, चांभारवाडा हे भाग मात्र पंधरा ते वीस दिवसांपासून अंधारात असून जे ग्रामस्थ ऑनलाईन कोटेशन भरून कनेक्शन घेऊ इच्छितात त्यांना ग्रामसेवक पाटील हे तलवाडा ग्रामपंचायत येथे भेटत नसल्यामुळे पी टी आर मिळत नाही, त्यामुळे ऑनलाईन कोटेशन भरून कनेक्शनही घेता येत नाही. ग्रामसेवक पाटील हे मागील दहा ते पंधरा दिवसांपासून बेपत्ता झाले अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये होत आहे. तर महावितरण अधिकाऱ्याला पाच हजार रुपये दिले की ताबडतोब हे लाईट जोडून देतात व जे ऑनलाईन कोटेशन भरून लाईट घेऊ इच्छितात त्यांना मात्र वेठीस धरण्याचे काम हे अधिकारी करत आहेत. याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे अशी मागणी तलवाडा येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उप युवा जिल्हा अध्यक्ष शेख खिजर यांनी केली आहे. माजलगाव येथील सिद्धेश्वर विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सुचिता गौतम फुलवरे या विद्यार्थिनीने एस एस सी परीक्षेत पंच्याण्णव दशांश वीस टक्के एवढे गुण मिळवून घवघवीत असे यश संपादन केले आहे. त्याबद्दल तिचा न्यू हायस्कूल गंगामसला या शाळेचे मुख्याध्यापक व्यंकटी झोडगे सर तसेच तिचे मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांनी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहुयात याबाबत आमचे माजलगावचे प्रतिनिधी परमेश्वर चांदणे यांनी कुमारी सुचिता फुलवरे हिच्याशी साधलेला संवाद.
काल जो एस एस सी चा बोर्डाचा निकाल लागलेला आहे आणि आपल्या पुनर्वसन येथील जी खेड्यातून मुलगी येत आहे तिने काल पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. अ, दीदी, तुझं नाव सचिता गौतम फुलवरे आहे, तू सिद्धेश्वर विद्यालयातून येतेस. बरं, तू परीक्षेला ज्यावेळेस तू जात होती तुला कसं वाटलं की तुला तेवढे गुण पडतील असं वाटलं होतं का?
हो, मला नाईंटी प्लस पडते हे मला आधीच माहिती होतं.
बरं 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 तुला एखाद्या विषयाची काही भीती वगैरे वाटली होती का?
सायन्सची.
मग?
सायन्स पार्ट वन म्हणजे फिजिक्स ते थोडंसं अवघड जात होतं मला, पण पेपरच्या टायमाला गेलं ते सोपं, म्हणजे शाळेपेक्षा तरी चांगलं गेलं.
हां. बरं बरं तू अ, शाळेतून अजून किती विद्यार्थी तुझ्यासारखे उत्तीर्ण झालेले आहेत?
अजून काही आकडा नाही सांगितला, पण खूप सारे असतील.
बरं बरं अ, तसंच आपल्या न्यू हायस्कूल अ, गंगामासला या मुख्याध्यापक सरांनी तुझा अ, या ठिकाणी सत्कार केलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी तुझा सत्कार केला असेल, तुझ्या शाळेत बी सत्कार केला असेल, तर तुला कसं वाटतं एखाद्या समजा आता बिरुदेव I P S अधिकारी झाले, तसं तुला वाटतंय का मी पुढे चलून मी तसंच अधिकारी होईल?
हो.
काय वाटतंय, कसं सांगशील?
सत्कार करायच्या टायमाला असं काहीतरी मोठं अचीव केल्यासारखं वाटायला या.
हां.
त्याच्यासाठी मेहनत पण तेवढीच घ्यावं लागते.
बरं बरं तू काही क्लासेस वगैरे लावले होते का?
हो.
बरं बरं आणि क्लासेस वगैरे लावून सगळं तू हे केलेलंस. बरं बरं अ, पुढं काय करायचं ठरवलंस तू?
पुढे अजून तरी सायन्स घ्यायचं आहे असं ठरवलं आहे मी.
सायन्स तर प्रत्येकजण घेतं आहे, कुणी आर्ट घेतं आहे, कुणी समजा काय त्या क्षेत्रातून घेऊन तुला ते अ, काय व्हायचं आहे तुला?
काय होणार? तो डॉक्टर होणार का इंजिनियर का त्याचे असं काही?
इंजिनियर म इंजिनियर किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायचं असं चालू आहे माझं.
बरोबर. या ठिकाणी आपल्याला एका छो छोट्याशा सत्कार समारंभासाठी या ठिकाणी आवर्जून अ, या ठिकाणी मुख्याध्यापक सर, त्यांचा परिवार या ठिकाणी अ, त्या सचिता यांचा अ, सत्कार करण्यासाठी अ, या ठिकाणी त्यांच्या घरी आलेलो होतो. अ, अजून काही?
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. आणि आता बातमी अत्यंत भीषण अपघाताची. आज शुक्रवार दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी केज शहरात अत्यंत भीषण असा अपघात घडला असून केज शहरातील शिक्षक कॉलनी ते भवानी चौकापर्यंत एका भरधाव कंटेनर चालकाने अतिशय बेजबाबदारपणे कंटेनर चालवत अक्षरशः रस्त्यावर हैदोस घातला. तब्बल आठ ते दहा जणांना धडक देऊन त्यांना चिरडल्याची माहिती समोर येत असून यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज केज शहरात शुक्रवारचा बाजार असल्यामुळे शहरातील रस्ता अगदी गजबजलेला होता. याच वेळी हा अपघात झाला. मांजरसुंबाकडून अंबाजोगाईकडे जाणारा हा कंटेनर नेकनूरपासूनच अनेकांना चिरडत तो केजकडे आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदरील कंटेनर हा केज शहरातील शिक्षक कॉलनीजवळ आला असता त्याने जवळपास आठ ते दहा जणांना चिरडले. तसेच कंटेनर चालक एवढ्यावरच न थांबता त्याने कंटेनर भरधाव वेगात पुढे घेऊन गेला. यामध्ये चंदन सावरगाव येथे बस स्थानकावर दोघा जणांना चिरडले तर पुढे गेल्यानंतर लोखंडी सावरगाव येथे एकास धडक दिल्याची माहिती समोर आली आहे.
सदरील कंटेनर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहितीही मिळत आहे. मात्र केजपासून लोखंडी सावरगावपर्यंत त्याला थांबवणे पोलिसांना देखील शक्य झाले नाही. शेवटी लोखंडी सावरगावजवळ सदरचा कंटेनर हा पलटी झाला, त्यामुळे तो थांबला, परंतु तोपर्यंत त्याने आठ ते दहा जणांना चिरडले होते. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याचे खात्रीलायक माहिती असून आणखी एका पुरुषाचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होत आहे. सदर कंटेनर हा लोखंडी सावरगावजवळ गेल्यानंतर पलटी झाला आणि यावेळी जमलेल्या संतप्त जमावाने पलटी झालेल्या कंटेनरला आग लावत सदरील कंटेनर पेटवून दिला. दरम्यान कंटेनर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अनेक कथा, कादंबऱ्या आणि कवितांचे व्यासपीठ असलेल्या प्रतिलिपीच्या वतीने सुपरलेखक अवॉर्ड्स नाईनमध्ये शंभरपेक्षा जास्त भागांची कथा मालिका लिहून पूर्ण केल्याबद्दल माजलगाव येथील सुप्रसिद्ध लेखक श्री प्रदीप कुलकर्णी यांचा प्रतिलिपीच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. श्री प्रदीप कुलकर्णी यांच्या प्रतिलिपीवर जवळपास पंधरा ते सोळा कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या असून त्यापैकीच काव्या ही कादंबरी प्रतिलिपीच्या सुपरलेखक अवॉर्ड नाईनसाठी त्यांनी लिहिली होती. या कथा मालिकेत एकूण एकशे तेरा भाग पूर्ण झाले असून अनेक वाचकांनी त्यांच्या या कादंबरीचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले आहे. त्याबद्दल श्री प्रदीप कुलकर्णी यांचा प्रतिलिपीच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. प्रतिलिपीच्या वतीने हे सन्मानपत्र मिळाल्याबद्दल श्री प्रदीप कुलकर्णी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.